असं आहे की छगन भुजबळ हे खूप आधीपासून अनेक वर्ष ओबीसी समाजाचं नेतृत्व करतात ओबीसी समाजासाठी भांडतात त्यामुळे ते ताक सुद्धा फुंकून पितात त्यांची हळूहळू हो खात्री किंवा याच्यामुळे ओबीसी ला काही धक्का लागत नाहीये तसे तसे ते या विषयामध्ये आपल्या जसं ताईवाडी आपल्या सहकार्यांना समजावून सांगतात भुजबळ बाबा याच्यामध्ये ओबीसी काही फार प्रॉब्लेम नाहीये मनोजरांगी आजही आपल्या मागणीवर काम आहे त्यांनी नाही नाही सगळ्या मागण्या मान्य झाले आहे गाव लेवलला समिती झाली गावामध्ये एखाद्याकडे कोंडी दाखला असेल तर त्याचा जो भाऊबंद आहे ज्याला आपण गावामधला आपला नातेवाईक म्हणून तर त्याच्यात त्यालाही अफिडेव्हिटवर सक्षम अधिकाऱ्यांनी पडताळणी करून दाखला द्यायचा आहे त्यामुळे मनोज जारांगी पाटलांनी आता सगळ्या मागण्या मान्य झाल्यामुळे त्याची अंमलबजावणी कशी होईल त्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे मनोज जरांगी पटेल यांची आक्रमकता मराठा समाजाला असेल किंवा ओबीसी समाजाला असेल किंवा सरकारला असेल मागा करू शकते का किंवा धोका आहे का आक्रमकते आक्रमकतेच भय काही कारण नाही आक्रमकतेच्या बरोबरीने आक्रमकपणे ज्या मागण्या मानल्या जातात ते सरकार मान्य करत आहे ते मान्य केल्यानंतर स्वाभाविकपणे मागण्यांसाठी असणारी आक्रमकता हे कमी होत जाईल